हा जो साईबाबा जे हॉस्पिटल आहे 200रुम, त्या ठिकाणचा परिसर आहे. त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर जे रस्त्यावर आहे खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी गाड्या बंद पडताना आपल्याला दिसत आहेत. ज्या वाहतूक आहे ती झाली आहे आणि संस्थांच्या वतीने जे आहे असे मातीचे ढीग टाकण्यात आलेले आहे की जेणेकरून 200रुम परिसरामध्ये पाणी जाऊ नये आणि हॉस्पिटलच्या लोकांना काही त्रास होऊ नये याची देखील दक्षता घेतली जाते. आपल्यासोबत येथील काहीतरी स्थानिक नागरिक आहेत. भाऊ, काय परिस्थिती आहे?
ह्यावेळेस आणखीन पाऊस जर झाला याच्या कैक पटीने पाणी हेडगेवार नगरमध्ये लोकवस्तीमध्ये घुसणार आहे. तरी शासनाने इकडं लक्ष देऊन, शिवसाहेबांनी लक्ष देऊन इकडं हे हेडगेवार नगरमध्ये लोकवस्तीमध्ये पाणी कसं येणार नाही याची पूर्णपणे व्यवस्था करावी.
या ठिकाणी जे आहे 200रुम परिसर जो आहे त्या ठिकाणी देखील जलमय झाल्याचं दृश्य आपल्याला दिसतंय आणि <clears throat> या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा लोंढा जो आहे तो येताना दिसतोय. हे जे आहे साईबाबा संस्थांचं 200रुम हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलच्या परिसरात देखील प्रांगणात देखील पाणी आता तुंबायला सुरुवात झालेली आहे. वरचा जो फ्लो आहे त्या फ्लोच्या माध्यमातून पाणी येत आहे, पण या ठिकाणी साईबाबा संस्थांचं जे अग्निशामक दल आहे त्या अग्निशामक दलाच्या वतीनं येथे जे तुंबलेलं पाणी आहे ते पाणी काढण्यासाठी यंत्रणा जी आहे ती लावण्यात आलेली आहे. त्या यंत्रणेच्या माध्यमातून या ठिकाणून आता पाणी जे आहे ते निघताना दिसत आहे. पण या ठिकाणी <coughs> 200रूममध्ये ॲडमिट असलेले जे पेशंट आहे त्यांना कुठल्या प्रकारची अडचण होऊ नये किंवा त्यांना कुठल्या सामना करू नये यासाठी जे आहे साईबाबा संस्थानचे जी यंत्रणा आहे ती आता सज्ज झालेली आहे. त्यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी पाणी काढण्याची जी मोहीम आहे ती मोठ्या प्रमाणात राबवण्यात येते आहे. साईबाबा संस्थानचं जे अग्निशामक दल आहे त्या दलाच्या माध्यमातून या ठिकाणी जे आहे पाणी काढण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे जेणेकरून हे पाणी जे आहे ते हॉस्पिटलमध्ये घुसू नये आणि हॉस्पिटलमध्ये असलेल्या पेशंटला कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी हे जे आपण बघू शकतो ही जी यंत्रणा आहे ती आता सज्ज झाल्याचं दिसतंय. पण परिसरामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. ही जी यंत्रणा आहे ती या ठिकाणून पाईपच्या साहाय्याने व यंत्रणेच्या साहाय्याने जे आहे पाणी काढताना दिसत आहे. आपण पाहतो साईबाबा संस्थानचं जे आहे या ठिकाणी पाणी तुंबण्याचा प्रकार झालेला आहे. 200रूमचं हॉस्पिटल आहे, त्याच्या परिसरामध्ये पूर्ण पाणी तुंबलेलं आहे आणि या ठिकाणी जे चहा कॅन्टीन आहे त्या ठिकाणी पाणी तुंबलेलं असल्यामुळे पेशंटचे जे नातेवाईक आहे त्यांना देखील <clears throat> अनेक अडचणीचा सामना करावा लागतोय. हे पूर्ण आपण पाहू शकतात. हा 200 रूमच्या साईबाबा कॅन्टीनचा परिसर आहे. या ठिकाणी देखील पाणी तुंबलेलं आहे. पेशंटचे जे नातेवाईक आहेत ते चहापान या ठिकाणी करता. चहापानचा जे काउंटर आहे त्या ठिकाणी लावलेला आहे आणि या ठिकाणी देखील पाणी तुंबल्याने जे पेशंट रुग्णांचे जे नातेवाईक आहेत जे आहेत ते अतिशय अडचणीचा जो सामना आहे तो करावा लागतोय. पण साईबाबा संस्थांचे जे विभाग आहे त्यांच्या माध्यमातून हे पाणी काढण्याचं काम जे आहे युद्ध पातळीवर सुरू दिसतंय. की इमारत आहे ही देखील आता पाण्याखाली गेल्याचं चित्र दिसतंय. या ठिकाणी बियन पूर्णपणे पाणी तुंबलं आहे. सर्व जी परिस्थिती आहे ती SK न्यूजच्या माध्यमातून आपला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. या ठिकाणी देखील रात्री जे होतं ते मोठ्या प्रमाणात पाणी तुंबलेलं होतं. याच ठिकाणी डॉक्टरांच्या ज्या आहेत त्या OPD आहेत आणि या OPDच्या बिलकुल समोर ज्या ठिकाणी आसन व्यवस्था आहे त्या आसन व्यवस्थेत देखील परिसरात देखील पाणी तुंबलेलं आहे. त्याच ठिकाणी जे कर्मचारी आहेत ते नावनोंदणी करून OPD देखील साईबाबा संस्थांची ती सुरू आहे. पण आपण जर परिस्थिती बघितली तर खूप भयावह परिस्थिती शिर्डीमध्ये निर्माण झालेली आहे आणि पूर्ण 200 रूम परिसर हा जलमय झालेला आहे, पाण्याखाली गेलेला आहे. पण साईबाबा संस्थांची जी यंत्रणा आहे ती सज्ज आहे. त्या यंत्रणेच्या माध्यमातून <clears throat> पाणी काढण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू आहे आणि हे पाण्याचा ओघ अजून वाढण्याची शक्यता देखील निर्माण होताना दिसते. आपण बघू शकता हा 200 रूम परिसराचा हॉस्पिटलचा परिसर आहे. ज्या ठिकाणी OPD असतात त्या ठिकाणी हे जे आहे प्राणी जे आहे ते तुंबलेलं आहे आणि ही सर्जरी OPD आहे. या OPDच्या समोर देखील मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे तुंबलेलं आहे. आसन व्यवस्था जी आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर पेशंट देखील आता नाही आहेत आणि जी यंत्रणा आहे ते युद्ध पातळीवर जे पाणी काढण्याचं काम करत आहेत, पण तरी देखील पाण्याचा जो ओघ आहे तो मात्र कमी होताना दिसत नाही आहे. हे आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात शिर्डीमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने जो जलप्रलय झाला आहे त्याचं काहीसं चित्र SK न्यूजच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी महाकव्हरेज आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे.
या कव्हरेजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शिर्डी परिसरातील सर्व ठिकाणच्या ज्या पाणी तुंबण्याच्या ज्या जागा आहेत, ज्या ठिकाणी नेहमी पाणी तुंबते त्या ठिकाणच्या जागा आम्ही तुम्हाला दाखवतोय. या ठिकाणी अनेकांचं म्हणणं आहे की आहे 200 रूमचा जो मॅच्युरी विभाग आहे पाठीमागचा, त्या ठिकाणी देखील पाण्याचा जो तलाव आहे तो निर्माण झालेला आहे आणि हा पाण्याचा तलाव निर्माण झाल्यामुळे अनेक अडचणी या ठिकाणी येत आहेत. ॲम्ब्युलन्स येण्यासाठी देखील अडचणी निर्माण होत आहेत. या ठिकाणी <clears throat> खूप मोठ्या प्रमाणात पाणी तुंबल्यामुळे अनेक गोष्टीला सामोरं जावं लागत आहे. ह्या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा 200 रूम परिसर हॉस्पिटल जे आहे त्या हॉस्पिटलचा पाठीमागचा परिसर, ज्या ठिकाणी डॉक्टरांची पार्किंग व्यवस्था असते त्या पार्किंग व्यवस्थेच्या जवळ आणि ह्या ठिकाणी मॅच्युअर विभाग आहे, ज्या ठिकाणी मृतदेह ठेवले जातात त्या ठिकाणचा हा परिसर आहे. त्या ठिकाणी देखील पाण्याचं स्वरूप जे आहे ते मोठ्या प्रमाणात साचल्याने अनेक अडचणी ज्या आहेत त्या निर्माण होऊ शकतात. या ठिकाणी जी यंत्रणा आहे ती हे पाणी काढण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत, तरी देखील पाण्याचा जो ओघ आहे तो मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने पाणी काहीसं कमी होताना दिसत नाही आहे. शिर्डीत हा जो जलप्रलय झालेला आहे त्यामुळे अनेक गोष्टी विस्कळीत झालेल्या आहेत. जनजीवन जे आहे ते विस्कळीत होताना दिसते. SK न्यूजच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना आम्ही जी आहे ही सर्व घटना जी आहे ती लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय. परिसरातील जे बांधकाम सुरू आहे त्या परिसरातली ही दृश्य आहेत आपल्याला दाखवतो मी. या ठिकाणी देखील जे बांधकामाला लागणारे साहित्य आहे ते देखील पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. आणि हे बघा, हे सगळे हे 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 जे आहे आता हे बघा, हे अतिक्रमणामुळे ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या ठिकाणी आता रात्री कर्मचाऱ्यांना सांगण्यास सांगितलं आहे की रात्री इथं होल मारून हे पाणी या ठिकाणून काढण्यात आलेलं आहे. आणि जर आपण तिकडं समोर जर बघितलं तर तिकडं जाणं आता शक्य नाही, पण तुम्हाला मी कॅमेरा थोडा झूम करून दाखवतो की किती मोठा तलाव या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्या ठिकाणून जो पाण्याचा लोंढा आहे तो या ठिकाणी वाहताना दिसतोय. हा सर्व पाण्याचा लोंढा आता हा 200 रूमचे जे हॉस्पिटल आहे त्याच्या पाठीमागं सोडण्यात आलेला आहे. आणि आता नेमकं हे जे पाणी आहे पुढं जाऊन हेडगेवार नगर असेल, हेडगेवार नगरची जी लोकवस्ती आहे त्या ठिकाणी जाताना दिसेल. 200 रूमचे जे हॉस्पिटल आहे पाठीमागच्या साईड, त्या हॉस्पिटलच्या पूर्णपणे परिसरामध्ये हा पाण्याचा लोंढा जाणार आहे. या ठिकाणून बघा, हे <clears throat> जे आहे पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येताना दिसतंय. आणि हा सर्व पाणी आता पुढं हेडगेवार नगर असेल, हॉस्पिटलची पाठीमागची बाजू असेल त्या बाजूने पुढे जाताना दिसतंय. आणि नेमकं हे काय, कशामुळं हे पाणी तुंबतंय, कुठून हे पाणी येतंय हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी शिर्डी नगर परिषदेचे जे मुख्य अधिकारी यांनी यावं, लक्ष घालावं अशी देखील मागणी करण्यात येते.
आता हे जे पाणी आहे हे हेडगेवार नगरमध्ये येताना दिसतंय. हेडगेवार नगरचा जो पाठीमागचा परिसर आहे त्या ठिकाणी आता हे साईबाबा संस्थानच्या 200 रूमचे जे परिसर त्या पाठीमागून हे पाणी येतंय.
फोटो काढ फोटो.